चला तर मंडळी, आज आपण मस्त अशी हादग्याच्या फुलांची भाजी बनवणार आहोत. हादग्याच्या फुलांमध्ये भरपूर असे औषधी गुणधर्म असतात आणि ही भाजी चवीलाही खूप भारी लागते. आपण नेहमी फळभाज्या आणि पालेभाज्या जास्त प्रमाणात खातो, पण अशी फुलभाजी म्हणजेच हादग्याच्या फुलांची भाजी ही सुद्धा चवीला खूप भारी लागते. अगदी कमी साहित्यात खूपच पौष्टिक आणि स्वादिष्ट अशी आपली भाजी तयार होते. चला तर मग अगदी सोप्या पद्धतीने हादग्याच्या फुलांची भाजी कशी बनवायची ते पाहूया. यासाठी इथे मी अशी ताजी ताजी हादग्याची फुलं घेतली आहे. आता ही फुलं आपल्याला निवडून घ्यायची आहे. तर फुलं निवडून घ्यायची म्हणजे काय करायचं, फुलांचे जे देठ आहे ते काढून टाकायचे आणि त्यामध्ये जो तुरा आहे तोही काढून टाकायचा. बरेच जण अशी हादग्याची फुलं निवडताना देठ काढत नाही, पण यातील तुरा अवश्य काढायचा, कारण तुरा चवीला कडवट लागतो. त्यामुळे इथे मी सर्व फुलातील तुरे काढून टाकणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व फुले निवडून घ्यायची आहे. तर मंडळी तुम्ही पाहू शकता इथे आपण सर्व हादग्याची फुले निवडून घेतली आहे. सर्व फुले निवडून घेतल्यानंतर आता काय करायचं, ही फुले आपल्याला थोडी थोडी कापून घ्यायची आहे. अशा पद्धतीने चाकूने अगदी थोडी थोडी फुलं आपल्याला कापून घ्यायची. फुलं आपल्याला जास्त नाही कापायची, अगदी एका फुलाचे दोन ते तीन भाग होतील इतपतच ही फुलं आपल्याला कापून घ्यायची आहे. सर्व फुले कापून घेतल्यानंतर ही फुले पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि एका चाळणीवर काढून घ्यायची. तर मंडळी अगदी कमी साहित्यात सुंदर अशी हादग्याच्या फुलांची भाजी तयार होते. यासाठी इथे आपल्याला दोन मोठे कांदे बारीक कापून घ्यायचे आहे. अशी हादग्याच्या फुलांची भाजी बनवताना यामध्ये कांदा अवश्य घालायचा, त्यामुळे भाजीतील जो काही थोडाफार कडवटपणा असतो तो निघून जातो. कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडासा चौकोनी किंवा उभा कापून घेऊ शकता. इथे मी चौकोनी बारीक आकारामध्ये कांदा कापून घेतला आहे. तर अशा पद्धतीने कांदा कापून घेतल्यानंतर इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, त्याही अगदी बारीक कापून घ्यायच्या आहे. कांदा आणि लसूण छान बारीक कापून घेतले. आता आपल्याला भाजी बनवायची आहे. यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की यामध्ये थोडं तेल घातले. तर मंडळी इथे मी हादग्याच्या फुलांची भाजी बनवण्यासाठी मोहरीचे तेल घेतले आहे. तुम्ही भाजी बनवण्यासाठी रोज जे तेल वापरता ते घेऊ शकता. तर तेल गरम झाले आहे, यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची. जिरे आणि मोहरी छान तडतडली आहे, यामध्ये कापून घेतलेला लसूण घालायचा. तेलामध्ये लसूण हलकासा परतून घ्यायचा आणि लगेचच यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा.
कांदा आपल्याला छान तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता तेल छान सुटले आहे, कांदाही छान परतून झाला आहे. आता काय करायचं, कांदा छान तळून झाला की यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. तर एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, त्याचबरोबर एक चमचा धना पावडर यामध्ये घालायची. सर्व साहित्य तेलामध्ये छान एकजीव करून घ्यायचे आणि एकजीव करून झाले की यामध्ये धुवून घेतलेली हादग्याची फुलं घालायची. फुलं घातल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य छान परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि एकसारखे सर्व साहित्य छान परतून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता सर्व साहित्य छान एकजीव झाले आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि पुन्हा हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे. आणि मिश्रण छान एकजीव झाले की यावर झाकण ठेवायचे. झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि तीन ते चार मिनिट फुले छान वाफेवर शिजवून घ्यायची. झाकण काढल्यानंतर भाजी पुन्हा एकजीव करून घ्यायची आणि पुन्हा एक ते दोन मिनिट यावर झाकण ठेवायचे. अशा पद्धतीने सात ते आठ मिनिट भाजी वाफेवर छान शिजवून घेतल्यानंतर यामध्ये दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि बारीक चिरलेले कोथिंबीर घालून मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने एकसारखे एक ते दोन मिनिट हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. तर मंडळी तुम्ही पाहू शकता अगदी कमी साहित्यात सुंदर अशी आपली हादग्याच्या फुलाची भाजी तयार झाली आहे. तर मंडळी खूपच कमी तेलात आणि अगदी कमी साहित्य वापरून तयार केलेली हादग्याच्या फुलांची भाजी चवीला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते. तुम्हाला ही झटपट तयार होणारी हादग्याच्या फुलांची भाजी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.